नमस्ते, नमस्कार, welcome back to my YouTube channel. कशात फ्रेंड्स? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर मी पण मस्त आणि मजेतच आहे. आज मी mango ice cream बनवणार आहे, ती पण अशा प्रकारची की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल अशा प्रकारची आणि खूप हेल्दी आणि टेस्टी आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. तर सगळ्यात पहिल्यांदा हापूस आंबा घ्यायचा आहे, तर त्याला छान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. कोणता पण आंबा असला तरी चालेल, तसं काय नाही, पण हापूस आंब्याची टेस्टी लागते. तर स्वच्छ धुवून त्याचे साल काढून घ्यायची आणि मग हे अशा प्रकारे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आंब्याचे. ह्याला सगळं आपल्याला ग्राइंड करायचे म्हणून जास्त छोटे तुकडे नाही केले तरी चालतील. तर छान आता तुकडे करून घ्यायचे बारीक. तर याच्यासाठी पण आपल्याला खूप कमी साहित्य लागणार आहे, जास्त काही लागणार नाही. त्याच्यामुळे नक्की ही रेसिपी तुम्ही देखील ट्राय करून पहा. मी आता ही रेसिपी कमीत कमी 10-12 वेळा तर बनवलीच असेल. तर मी आता माहेरी आलते, मग त्याच्यासाठी म्हणलं तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करून टाकावी. तर मिक्सरचं भांडं घेतले, त्याच्यामध्ये जे आपण कट केलेले आंबे होते ते टाकले. त्याच्यामध्ये आता तुम्हाला जितकं गोड हवं आहे तितकं साखर ॲड करायची आणि दुधावरची साई असते ना ती ॲड करायची. जास्त पातळ नाही करायचं आपल्याला बॅटर, थोडंसंच म्हणजे असं घट्टसर ठेवायचं आहे फक्त, म्हणून मी शाई टाकली थोडीशी, अर्धी वाटी शाई टाकली. आता छान मिक्सरला बारीक करून घेतले. आता याच्यामध्ये मी इलायची आणि थोडंसं मीठ देखील टाकलं आहे, पण शूट करायचं राहून गेलं. माझ्याकडे ते तसलं आईस्क्रीम बनवायचं नाही आहे, तर त्याच्यासाठी मी इथं वाट्या घेतलेत. वाट्यांमध्ये 2-3 वाट्या घेतलेत आणि असं तिन्हीमध्ये अर्धं अर्धं भरलं आहे. आणि त्याच्यामध्ये आता माझ्याकडे काट्या पण नव्हत्या ते आईस्क्रीमच्या, तर त्याच्यामुळे मग मी चमचा ठेवला आहे आणि मस्तपैकी असं सेट करून घेतलं आहे. आणि त्याच्यानंतरनं नाही का आपल्याला आंब्याचे जे तुकडे होते बारीक बारीक ते नंतरनं याच्यावरनं टाकायचे. तुम्हाला जर ड्रायफ्रूट आवडत असतील तर तुम्ही याच्यामध्ये ड्रायफ्रूट देखील टाकू शकता. आणि आता मस्तपैकी फ्रीझरला ठेवून द्यायचं आहे. तर हे मी 10 तास ठेवलं आहे बरोबर, म्हणजे रात्रभर ठेवलं आहे, सॉरी रात्रभर ठेवलं आहे आणि दुसऱ्या दिवशी दुपारी मुलांना दिलं आहे. तर I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका.